Shree Swami Samarth. Shravan महिना तसा तर सर्व सणांनी परिपूर्ण असा महिना मानला जातो. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आलेला आहे. दरवर्षी श्रावण शुल्क पौर्णिमेला म्हणजे नारळी पौर्णिमेला आपण सगळेजण भावा बहिणींच्या अतूट नात्यांचे वीण असलेला राखी पौर्णिमेचा सण साजरा करत असतो. जगाच्या पाठीवर भाऊ बहीण एकमेकांपासून दूर जरी असले तरी भाऊ बहिणीचे नाते दिवसेंदिवस अजून घट्ट व्हावं, त्यांच्यातील प्रेम, काळजी, परस्पर संवाद नेहमी टिकून राहावा व भावाने बहिणीची कायम एक पाठीराखा व्हावा आणि बहिणीने सुद्धा भावाची एक पाठराखीण म्हणजे पाठकीण व्हावं म्हणून रक्षाबंधन दरवर्षी साजरं केले जाते. बघा, 2025मध्ये ही तिथी 8 ऑगस्ट दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे उद्यतिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही 9 ऑगस्टला या दिवशी साजरी करायची आहे. जी वेळ आहे म्हणजे दुपारी पौर्णिमा 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपण दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असेपर्यंत राखी आपल्या भावाला बांधायची आहे. आता भद्रकाळामध्ये रक्षाबंधनचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही आणि त्यामुळे यंदा 2025मध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्रकाळाची सावट आहे की नाही तर पहा, यंदा भद्रकाळाचे सावट या रक्षाबंधनाला नाही, कारण 9 ऑगस्टला सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर भद्रकाळ हा संपत असल्यामुळे 9 तारखेला आपल्या राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्रकाळाची सावली नसणार आहे. पण राहुकाळ आणि सकाळी 1.5 तास असल्यामुळे आपल्याला त्या वेळेमध्ये राखी बांधायची नाही. तसेच शुभमुहूर्त, अभिजित मुहूर्त व राहुकाळ याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. त्या अगोदर रक्षाबंधनविषयी थोडक्यात माहिती आपण पाहूयात. येत्या 9 ऑगस्टला शनिवारी रक्षाबंधन आलेला आहे. रक्षाबंधन कशा प्रकारे साजरे करावे, भावाच्या औक्षणासाठी ताट तयार करत असताना काय काय वस्तू त्याच्यामध्ये ठेवाव्यात, औक्षण योग्य पद्धतीने कसं करावं, कोणत्या वेळेत करावं, या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करावे, मासिक पाळी, सुतक, विटाळ, गरोदर महिलांनी या रक्षाबंधन साजरी करावे का, शुभमुहूर्त व राहुकाळ कोणत्या वेळेत आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे ऐका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, Shree Swami Samarth नक्कीच लिहा. रक्षाबंधनचा सण जरी भाऊ बहिणींचा असला तरी राखी एक मुलगी आपल्या वडिलांना, एक बहीण आपल्या दिराला, एक बहीण आपल्या आत्या भावाला, मावस भावाला, मामे भावाला देखील बांधू शकते.
एक आईसुद्धा आपल्या मुलाला राखी बांधू शकते. तसेच एखाद्या घरात फक्त मुलीच झालेल्या आहेत तर यामध्ये एक बहीणसुद्धा आपल्या दुसऱ्या बहिणीला राखी बांधू शकते. बहीण आपल्या भावाचा औक्षण करते आणि त्यांच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी अर्थात रक्षासूत्र बांधते, जेणेकरून आपल्या भावाला दीर्घ आयुष्य लाभेल आणि त्यांचं सर्व काही चांगलं होईल. रक्षाबंधनच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार उजवा हात हा वर्तमान जीवनातील कर्माचा हात मानला जातो. यासोबत देवपूजासुद्धा उजव्या हाताने करावी अशीही मान्यता आहे. भावाचं औक्षण करण्यापूर्वी घरातील देवाचं औक्षण करा व एक राखी देवाला आवर्जून बांधा आणि त्यानंतर आपल्या परिवारासोबत आपण रक्षाबंधन साजरे करू शकतो. राखी सूर्यास्ताच्या वेळेला बांधू नये. सूर्य मावळल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं नसतं, तेवढा नियम तुम्ही नक्की पाळा. आता पाहूयात औक्षणाचं ताट कसं तयार करावे. औक्षण करताना कोणते कोणते साहित्य लागतात ते आपण प्रथम ऐकूया. तर आपल्याला प्रथम तामण लागतं, त्यामध्ये आपण हळदी कुंकू बरोबर मथ्यावर अक्षदा असतात. तसेच उजव्या हाताला सुपारी अंगठी ठेवायची आणि तसेच मध्येच निरंजन पेटवून ठेवायचं आणि उजव्या हाताला कापूस व दुर्वा ठेवाव्यात. हे औक्षणाचं तामण खाली ठेवताना अगोदर तांदूळ खाली ठेवा आणि त्याच्यावरती आपल्याला हे तामण ठेवावे. आता ओवाळताना म्हणजे औक्षण करताना ज्या गोष्टी वापरल्या जातात त्या आपण का वापरल्यात त्याविषयी माहिती ऐकूया. तर प्रथम निरंजन याविषयी माहिती जाणून घेऊया. औक्षण करताना निरंजन का बरे वापरतो? तर निरंजन म्हणजे दिवा. जर त्याने ओवाळल्याने त्यांच्या आयुष्यातील अंधार जाऊन त्यांचं आयुष्य उजळून निघावं. निरंजन हे नेहमी 2 वाती किंवा 5 वातीचे असावे. त्यामध्ये तेल घालावे हे लक्षात ठेवा. तूप घालून त्यात फुलवात घालून जे निरंजन आपण तयार करतो ते देवाला ओवाळण्यासाठी वापरलं जातं. हिंदू संस्कृत आपण सर्व कार्य अग्नीला साक्षी ठेवून करतो. अग्नी हा परमेश्वर व आपल्यातील दुवा आपण ज्याला व्रत त्याच शुभ कल्याण व्हावं अशी प्रार्थना सदिच्छा परमेश्वरापर्यंत अग्निमार्फत जावी आणि म्हणून निरंजन पूजा आरती करताना दिवा लावतो. तसेच आता आपण सुपारी पाहूयात. त्याच्या आयुष्यात सुपारी सारखं टणक व मजबूत व्हावं म्हणून आपण औक्षण करताना सुपारीही वापरत असतो. आता बघा, सोने सोन्याने का वळवावे, चांदीने का नाही? तर त्यांचे आयुष्य सोन्यासारखे नीलंकन होऊन त्यांच्या आयुष्याला सोन्यासारखी झराई येऊन अगदी साधा सोपा हा त्यांचा अर्थ आहे. आता अक्षदा करतानाही अखंड तांदळाची अक्षदा असावी. ते कुंकू आणि हळद कुंकू लावलेली किंवा बनवलेली अशी अक्षदा असावी. म्हणजे पांढरे तांदूळ डायरेक्टली अक्षदा म्हणून घेऊ नका. अक्षदांनी आपण आशीर्वाद देतो, तसेच त्या शुभकार्यात देखील वापरले जातात. वळून झाल्यावर शेवटी डोक्यावरती कापूस ठेवायचा, म्हणजे कापसासारखा म्हातारा जो म्हणजे कापसासारखे पांढरे केस होईपर्यंत तुला भरपूर आयुष्य मिळो असा कापूस डोक्यावर ठेवण्याचा अर्थ आहे. माझी आजी कापसाबरोबर दुर्वा पण घ्यायची आणि दुर्वा सारखं ताट काना असू दे आणि कापसासारखा म्हातारा हो असा आशीर्वाद द्यायची. थोडक्यात काय तर चांगले आरोग्य मिळो आणि असा आशीर्वाद घ्यायची. आता औषध असे करावे पाहूयात. आपण प्रथम तामण हे तांबे किंवा पितळेचे किंवा चांदीचे असावे. ताट किंवा ताटली नसावी. निरंजन असं लावावी. ओवाळताना पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड असावे, फक्त दक्षिण दिशेला नसावे. प्रथम पाट मांडावा. पाट्याभोवती रांगोळी काढावी. त्या रांगोळीभोवती हळदी कुंकू टाकावे. नंतर औक्षण करताना भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा. मधल्या बोटाने किंवा अंगठ्याने खालून आज्ञाचक्रावरती कुंकू लावावे आणि त्या कुंकवावर अक्षदा लावून उरलेला आशीर्वाद म्हणून अक्षदा त्यांच्या डोक्यावरती टाकाव्या. नंतर अंगठी व सुपारी दोन्ही एकत्र घेऊन आपल्या डाव्या बाजूकडून त्याच्या तोंडावरून ओवाळून उजव्या बाजूकडे न्यावी आणि तामणाला स्पर्श करून परत डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे तोंडावरून ओवळून घ्यावी. असे 2 वेळा करायचे आणि नंतर तामणामध्ये सुपारीने अंगठी ठेवून द्यायची. त्यानंतर 2 हातात तामण घ्यायचं, एका हातात तामण घ्यायचं नाही आणि डावीकडून उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या दिशेने असं 3 वेळा ओवाळायचं. ओवळत असताना औष्वंत हो, यशवंत हो, कीर्तिवर्त हो असं ओवाळून 3 वेळा म्हणायचं. ओवाळून झाल्यावरती भावाला राखी बांधावी. राखी बांधताना प्रथम भावाच्या उजव्या हातात नारळ द्या, त्यानंतर उजव्या हातात राखी बांधावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, राखी बांधताना हात मोकळा न ठेवता हातात नारळ देऊनच राखी बांधावी. आणि राखी बांधताना पुढील मंत्र म्हणा. बद्ध बलिराजा दानवेद्र महाबलम तेन्वा अनुबंधनामी रक्षे माचल माचल. हा मंत्र प्रत्येक बहिणीने राखी बांधताना नक्की म्हणा. या मंत्राचा उच्चार करून भावाच्या उजव्या हातात राखी बांधावी आणि नंतर भावाला काहीतरी गोड खायला द्यावे, जसे पेढे, मिठाई वगैरे. आता शेवटी रक्षाबंधनाला बहिणीला ओवाळणी म्हणून काय द्यावे? भावाने बहिणीला ओवाळणी म्हणून काय द्यावे तर सोने देऊ नये, कारण सोने गरम असतं आणि त्यामुळे बहिणीचा स्वभाव रागीट आणि तापट होतो असं म्हटलं जातं. म्हणून बहिणींनी ववानी म्हणून चांदीच्या वस्तू देऊ शकता, मिठाई, कपडे, पैसे देऊ शकता. त्यानंतर भाऊ लहान असेल तर बहिणीच्या भावाने पाया पडावे, भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडावे. तर अशा पद्धतीने तुम्ही रक्षाबंधन हे साजरे करू शकता. तर तुमच्या घरामध्ये सोर असेल, सुतक असेल तर तुम्ही रक्षाबंधन साजरं करू नका. पुढच्या वर्षी रक्षाबंधन येईल त्यावेळेस तुम्ही राखी बांधू शकता. त्याचबरोबर ज्यांना मासिक धर्म अशा महिलांनी, मुलींनी सुद्धा रक्षाबंधन साजरं करू नका, कारण हे एक पूजाचं आहे. तसेच गर्भवती महिला की ज्या महिला प्रेग्नेंट आहेत, गरोदर आहेत, तर त्या राखी बांधू शकतात. रक्षाबंधन साजरं करू शकताना. त्यानंतर राखी आपण कशी बांधावी? राखी बांधताना तुम्ही पिवळ्या, हिरव्या किंवा इतर रंगाची राखी घेऊ शकता, परंतु राखी चुकूनही लाल रंगाची घेऊ नये.
आणि केशरी धागा असलेली राखी नक्कीच तुम्ही घ्यावी. तसेच ती अर्थपूर्ण नसावी, शुभचिन्ह वगैरे असलेली असावी. राखी तुटल्यास तिला नाण्यासह झाडाखाली ठेवण्याचा सल्ला धर्मशास्त्रात देण्यात आला आहे. त्यानंतर राखी बांधल्यानंतर ती कधी काढावी तर बघा, रक्षाबंधनच्या दिवशी बांधलेली राखी 24 तासानंतर तुम्ही काढली तरी चालते. त्याचप्रमाणे जन्माष्टमी सणाच्या दिवशी राखी काढली जाऊ शकते किंवा काही लोक जोपर्यंत राखी किंवा रक्षसूत्र स्वतःहून निघत नाही तोवर ती काढत नाहीत. आता जाणून घेऊया राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. भद्र काळात किंवा राहू काळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळे भद्रकाळात कोणतीही शुभ कार्य आणि मंगल कार्य केले जात नाही. यंदा नारळी पौर्णिमा ही 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 9 ऑगस्ट वार शनिवार या दिवशी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी संपत आहे. सूर्योदय तिथीनुसार 9 ऑगस्ट वार शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन साजरे करायचे आहे. 9 तारखेला ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4 वाजून 22 मिनिटांपर्यंत ते पहाटे 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा 9 तारखेला दुपारी 12 वाजून 7 मिनिटांनी ते दुपारी 12:53 पर्यंत आहे. 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 5 वाजून 35 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. 9 तारखेला रक्षाबंधनचा दिवस राहुकाळसुद्धा आहे. राहुकाळ तारखेला 9 वाजता सुरू होत आहे आणि सकाळी 10:30 वाजता संपत आहे. त्यामुळे हा 1.5 तास सोडून तुम्ही 9 तारखेला सकाळी 5:30 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदर भावाला राखी बांधायची असेल तर 9 तारखेला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी अगोदर तुम्ही राखी बांधू शकता. पण ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे. उद्या तिथीनुसार आपण 9 तारखेला पौर्णिमा साजरी करणार आहोत, तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे भले पौर्णिमा तिथी संपलेली आहे पण ही सूर्याने बघितलेली आहे म्हणून 1 वाजून 24 मिनिटांनंतर सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधली तरी सुद्धा चालते. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रकाळाचा खूप अडथळा असतो, पण यंदा मात्र भद्रकाळ जो आहे 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 8 तारखेला मध्यरात्री 1 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनच्या दिवशी यंदा भद्रकाळ नाही आहे, त्यामुळे तुम्ही संपूर्ण दिवस तुम्ही भावाला राखी बांधू शकता. पण राहुकाळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहुकाळसुद्धा 1.5 तासाचा आहे. 9 तारखेला सकाळी ते 10:30 ही वेळ आहे आणि ती सोडून मग तुम्ही दिवसभरात कधीही भावाला राखी बांधू शकता. तर आपण या व्हिडिओ माध्यमातून रक्षाबंधनाच्या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. Shree Swami Samarth.